हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सहावा, अध्यायाचं नाव आहे ध्यानयोग. चाळीसाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण सातव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही श्रीमद् भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भौतिक लाभासाठी सॉरी भौतिक लाभ प्राप्तीसाठी शास्त्रसंमत तसेच लौकिक अशी दोन्ही प्रकारची कार्ये आहेत. तर मनुष्य जेव्हा जीवन जगतो आहे त्यावेळी भौतिक लाभ प्राप्तीसाठी तो कार्य करतो. तर दोन प्रकारे इथे सांगितलंय. एक तर शास्त्रसंमत म्हणजेच वैदिक शास्त्रात धनप्राप्ती करण्यासाठी काय करावं याचं मार्गदर्शन दिलं आहे. ते मार्गदर्शन घेऊन तो भौतिक लाभ प्राप्ती करू शकतो. किंवा दुसरं काय आहे, लौकिक लिहिलं आहे. लौकिक म्हणजे भौतिक, म्हणजे वैदिक शास्त्रात न सांगितलेली कार्य करूनही हा मनुष्य आहे तो धनप्राप्ती करू शकतो. जे शास्त्रात सांगितलंय त्यानुसार वागतो किंवा शास्त्रात नाही सांगितलंय शास्त्राच्या विरुद्धही तो काय आहे काही कार्य करेल आणि धन प्राप्त करेल. पुढे प्रभुपाद समजवतायत, कृष्ण भावनेतील आध्यात्मिक प्रगती करता योगी व्यक्तीने सर्व भौतिक कर्माचा त्याग केला पाहिजे. हा जो योगी व्यक्ती आहे याचा अर्थ काय आहे? योग हा शब्द म्हणजे काय आहे? योग म्हणजे युज धातू, हा युज संस्कृत क्रियापदातून यो, यु, योगी हा शब्द येतो, योग हा शब्द येतो आणि योग करणारा योगी. तर योगी व्यक्ती म्हणजे काय, जो आपला संबंध भगवान श्रीकृष्णांबरोबर पुन्हा जोडण्याचा प्रयत्न करणारा व्यक्ती आहे. तर त्यांनी काय करायला हवं, प्रभुपाद म्हणतात की कृष्ण भावनेतील आध्यात्मिक प्रगतीकरिता त्याने सर्व भौतिक कर्मांचा त्याग केला पाहिजे. म्हणजेच काय आहे, त्यांनी स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी कोणतंच भौतिक कार्य करायचं नाही. मग त्यांनी काय करायचं, जीवनात जी काही कर्म करायला लागतायत ती सगळी भगवान श्रीकृष्णांच्या प्रसन्नतेसाठी करायची आहेत आणि शास्त्रसंमत अशी कार्य करायची आहेत. आता प्रभुपाद इथे पुढच्या चार पाच ओळींमध्ये आपल्याला वाद प्रतिवाद सांगतात. म्हणजे लोक असतात ते काय आहे, आपले वाद मांडतात. तर काय मांडले जातात हे प्रतिवाद, ते वाचून घेऊया आपण.
पूर्ण वाचते ते चार पाच ओळी आणि मग समजून घेऊया. यावर एखादा प्रति प्रतिवाद करील की जर कृष्ण भावनेची पूर्णता झाली तरच मनुष्याला परमसिद्धी प्राप्त होईल, परंतु जर त्याला परमसिद्धीची प्राप्ती झाली नाही तर त्याची आध्यात्मिक दृष्ट्या तसेच भौतिक दृष्ट्याही हानी होते, असं कोणी आपलं मत मांडतोय. दुसरं आणखीन मत एखादा मांडतो आहे की शास्त्रांमध्ये सांगण्यात आले आहे की जर मनुष्याने आपल्या नियत कर्मांचे पालन केले नाही तर त्याला त्या प्रमादाची, प्रमादाची म्हणजे चुकीची फळे भोगावी लागतात, असं असतं. म्हणून आता हे काय नियत कर्म म्हणजे आपल्याला रोजच्या जीवनात जी आपली कर्तव्य आहेत ती त्याचं पालन केलं नाही तर त्याचं त्या चुकीचं फळ भोगायला लागतं शास्त्रानुसार. तर म्हणून हे लोक वाद घालताना म्हणतायत की म्हणून जो दिव्य कर्म करण्यामध्येही अपयशी होतो त्यालाही त्या प्रकारची फळे भोगावी लागतात. अशा प्रकारे आपली मतं हे लोक मांडतात. ह्याला काय म्हटलं जातं? प्रतिवाद करणं. <clears throat> तर हे दोन्ही मुद्दे आहेत ते प्रतिवादाचे आहेत. थोडस जाणून घेऊया आपण त्यांनी काय म्हटलं आहे ते. पहिले तर म्हटलं आहे की कृष्ण, एक मुद्दा मांडतायत की कृष्ण भावनेची पूर्णता झाली तरच त्याला परमसिद्धी मिळेल आणि परमसिद्धी प्राप्त झाली नाही तर त्याची आध्यात्मिक दृष्ट्या आणि भौतिक दृष्ट्या हानी होईल असं म्हणतात. आणि दुसरं म्हणतायत की शास्त्र सांगतं नियत कर्म केलं नाही तर चूक आहे आणि फळ भोगायला लागतं, मग दिव्य कर्म एखाद्या करण्यामध्ये अपयशी झाला तर त्याला तशी फळ भोगायला लागतील ना, असं काय आहे मुद्दे मांडून प्रश्न विचारला जातो. तर ही जी असे वाद किंवा प्रश्न उद्भवले जातात त्याला उत्तर देताना आता प्रभुपाद श्रीमद भागवतमचा हा जो श्लोक दिला आहे ना आपण सुरुवातीला वाचला, त्याचं उदाहरण देऊन नीटपणे समजून सांगतायत. पुढे वाचूया आपण. परंतु श्रीमद भागवत सांगते की अपयशी योगी व्यक्तीला चिंता करण्याची मुळीच आवश्यकता नाही. आपण जो श्लोक वाचला ना पहिला, त्यक्त्वा स्वधर्म, त्याच्याबद्दलच प्रभुपाद समजवतायत. ह्या श्रीमद भागवतमचा श्लोक आहे आणि त्यात म्हटलंय की अपयशी योगी व्यक्तीला चिंता करण्याची मुळीच आवश्यकता नाही. आपल्या विहित कर्मांचे पालन पूर्णपणे न केल्याने जरी त्याला त्याचे परिणाम भोगावे लागले तरी त्यामध्ये त्याची काहीच हानी नाही.
<clears throat> कारण शुभकारक कृष्ण भावनेचे विस्मरण कधीच होत नाही आणि कृष्ण भावनेमध्ये युक्त झालेला मनुष्य पुढील जन्मी जरी हलक्या कुळात जन्माला आला तरी तो कृष्ण भावनेत संलग्न होतो. उलट पक्षी जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही आणि केवळ विहित कर्माचे कठोरपणे पालन करतो त्याला शुभ फळ प्राप्त होईलच असे नाही. <clears throat> तर प्रभुपाद इथे समजवतायत की कृष्ण भावनेत जो कार्य करतो आहे या श्रीमद भागवताच्या श्लोकानुसार तेही कसं आहे, शुभ कार्य कार्य आहे. आणि ज्यांनी अगदी थोडी जरी भक्ती केली आहे तर त्यांनी ही जी भक्ती केली आहे तो कधीच आपली भक्ती विसरत नाही आणि भगवंत पण त्यांनी केलेली भक्ती कधीच विसरत नाही. आणि त्याचा कृष्ण भावनेत युक्त आहे या जन्मात आणि मृत झाला तो किंवा तो पूर्ण करू शकला नाही भक्ती, तर काय पुढच्या जन्मात तो अगदी हलक्या कुळात जरी जन्माला आला तरी काय आहे तो कृष्ण भावनेत संलग्न होतो. तर हलक्या कुळात जन्म कोणी घेतला होता आणि त्यांनी कशी भक्ती पूर्ण केली, तर ह्यासाठी सुंदर उदाहरण श्रीमद भागवत मध्ये पाचव्या स्कंदात येतं. तर थोडंसं आपण जाणून घेऊया. आपण सगळेच जाणतो की भरत महाराज यांचा उल्लेख पाचव्या स्कंदात येतो. तर भरत महाराज हे अख्ख्या जगताचे चक्रवर्ती सम्राट <clears throat> आणि त्यांनी काय केलं, आपलं राज्य छानपैकी सांभाळलं आणि मुलं जेव्हा राज्याचा कारभार सांभाळू शकतायत हे पाहिल्याबरोबर त्यांनी सर्व भौतिक आसक्ती सोडून दिली, वानप्रस्थाश्रम स्वीकारला आणि एका जंगलात जाऊन ते भगवंतांची भक्ती करायला लागले. थोडक्यात गोष्ट सांगते, खूप मोठी आहे. तर तिथे त्यांना एक अनाथ हरणाचं पाडस सापडलं आणि त्या पाडसाचा, छोट्या हरणाच्या बाळाचा त्यांनी सांभाळ केला आणि त्या पाडसाच्या सांभाळण्यात ते इतके गुंतले की हळूहळू भक्तिमय कार्यांमध्ये, कृतींमध्ये त्याचं त्यांचं दुर्लक्ष व्हायला लागलं. एक दिवस असा आला की पा, पाडस हरवलं होतं, त्या पाडसाला शोधताना ते एका ठिकाणी पडले आणि मृत्यूसमयी त्यांच्या मनात त्या पाडसाचा विचार आला. <clears throat> तर भगवान श्रीकृष्णांची निर निरंतर ते भक्ती करत होते. तर असे जे भरत महाराज आहेत त्यांना भगवंतांच्या कृपेने पुढचा जन्म जरी हरणाचा मिळाला का, कारण त्यांनी अंतकाळी कोणाचं स्मरण केलं, हरणाचं स्मरण केलं, म्हणून हरणाचा देह त्यांना जरी प्राप्त झाला तरी भगवंतांनी त्यांच्यावर कृपा केली आणि काय त्यांना आपण स्वतः केलेली जी भगवंतांची भक्ती आहे त्याचा काही विसर पडला नाही. आता हे हरिण आहे ते आपल्या हरिण इतर बांधवांसह कोवळी लुसलुशीत झाडाची पानं खाण्यामध्ये मग्न राहिलं नाही, तर स्मरणशक्ती अजून भगवंतांच्या कृपेने कायम आहे. भक्ती करत होतो मी हे माहिती आहे आणि मी चूक केली आणि त्या हरणामध्ये गुंतून गेलो आणि हरिभक्ती माझी बाजूला पडली, हे सगळं स्मरण आहे. आणि त्यामुळे हरणाच्या आयुष्यातही त्यांनी काय केलं, ऋषीमुनींच्या आश्रमात राहायला सुरुवात केली. सुकलेली पानं झाडावरून जी गळतात तीच ते खायचे आणि अशा रीतीने कुठेच ते आसक्त झाले नाही. हरिणाचा आयुष्य संपलाय, म्हणजे हरिणाचा देह सुटलाय आणि आता भरत महाराजांना पहिला स्वतः भरत महाराज होते, तो एक जन्म, दुसरा जन्म हरणाचा आणि आता तिसरा पुढचा जन्म मिळालाय तो जड भरत म्हणून मनुष्याचा जन्म मिळाला. ब्राह्मणाच्या घरी जन्माला आले, भगवंतांची कृपा आहे, त्यामुळे ते सगळं स्मरण त्यांना होतं की आधी मी भरत महाराज होतो, मी भक्ती करत होतो, पण मग मी अशी चूक केली, मग मला आदला जन्म हरणाचा मिळाला आणि आता मात्र मी ब्राह्मणाच्या कुटुंबात आहे. आणि मोठं कुटुंब होतं, त्यांनी लक्षात घेतलं की जर मी ह्या ह्यांच्या कार्यात मग्न झालो तर काय मी ह्याच्यात परत गुंतून पडेल आणि त्यामुळे मूक बधीर असल्याचं त्यांनी भूमिका बजावली आणि भक्ती हृदयात ते अंतःकरणात तीव्रतेने करतच होते आणि असे ते लोकांसाठी मूकबधीर राहायचे, त्यामुळे काय त्यांना म्हटलं जातं जड भरत. <clears throat> आणि पुढे त्यांनी भक्ती करणं सुरूच ठेवलं. कथा बरीच पुढे आहे, पण थोडक्यात आपण इथे या संदर्भात जाणून घेऊया की भरत महाराजांनी हा जो तिसरा जन्म मिळाला आहे त्यामध्ये आपली भक्ती पूर्ण केली. तर म्हणून हे उदाहरण देते की इथे प्रभुपाद जरी म्हणतायत की हलक्या कुळात त्याला पुढचा जन्म मिळाला तरी काय भगवंत अशी योजना करतात की तो व्यक्ती आहे तो तो जीव कृष्ण भावनेत पुन्हा संलग्न होतो. आणि शेवटी प्रभुपाद इथे समजवतात उलट पक्षी ह्याच्या विरुद्ध काय आहे, ज्या मन, जो मनुष्य कृष्ण भावना भावित नाही, भगवंतांच्या संतुष्टीसाठी काहीच करत नाही, फक्त स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी आपल्या कुटुंबाचं पालन करतो आहे, अगदी कठोरपणे पालन करतो आहे, तरी काय आहे जे काही कर्म केलंय स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी काही स्वयंपाक करून खाल्ला आहे आणि भगवंतांना भोग दाखवला नाहीये, तर काय त्या प्रत्येक कर्माची फळं त्याला भोगायला लागतील आणि ते कर्मफळ भोगायला त्याला पुन्हा जन्म घ्यायला लागेल आणि जन्म मृत्यू जरा व्याधीच्या चक्रात तो फिरत राहतो.
तात्पर्य बरंच मोठं आहे आणि आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण तात्पर्य पुढे वाचूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.